CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद, आरोपी अटक. स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण यांची कामगिरी. दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे कळमेश्वर परिसरात स्थानिक गुन्हे शाखाचे पथक पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराने खात्रीशीर खबर दिली की येरला गावचे उड्डाणपुलाजवळ अभिनेश उर्फ अमनीश वर्मा, राहणार येरळा, हा इसम त्याच्या मोटार वाहनाने येऊन स्वतःजवळ अंमली पदार्थ एम डी बाळगून विक्री करतो. प्राप्त खबरेची शहानिशा करणे कामी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी इसमास ताब्यात घेऊन एन डी पी एस कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. आरोपीचे नाव व पत्ता: अभिनेश उर्फ अमनीश देवशंकर वर्मा, वय सत्तावीस वर्ष, राहणार येरळा, तालुका जिल्हा नागपूर. जप्त मुद्देमाल तीन पॉईंट सतरा ग्राम अंमली पदार्थ एम डी, किंमत पंधरा हजार आठशे पन्नास, एक प्लास्टिक लहान खाली पॅकेट, तीन नग प्लास्टिक लहान खाली पॅकेट, दोन स्मार्ट मोबाईल फोन किंमत तीस हजार रुपये, एक सुझुकी ॲक्सेस मोपेड किंमत एक लाख रुपये, नगदी सोळाशे नव्वद रुपये असा एकूण एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून जप्त मुद्देमाल व कागदपत्रांसह पोलीस ठाणे कळमेश्वर यांच्या ताब्यात देण्यात आले. कारवाई पथक पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण श्री हर्ष पोद्दार साहेब, भारतीय पोक्सो तसेच अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ साहेब यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री ओमप्रकाश कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर शेरकी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोमाशे, पोलीस हवालदार संजय वांते, पोलीस हवालदार रवींद्र चटप, पोलीस हवालदार हेमंत रंगारी, पोलीस हवालदार सत्या कोठारे, चालक ए एस I कोठे हे होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.